अशा पद्धतीने या कोयीला पापुद्रा असतो, तर हा पापुद्रा काढून घ्यायचा आणि अशा कोया एकदम स्वच्छ करून घ्यायच्या. सगळ्या कोया आता मी ह्या स्वच्छ करून घेते.
तर अशा पद्धतीने आपण कोईचीसुपारी कशी केली हे व्हिडिओमध्ये नक्की पहा. ऋग्वेदने थंड पाण्याने आंघोळ करायचा हट्ट धरला, तर बाबांनी बोरची मोटर त्याला सुरू करून दिली होती आणि अशा पद्धतीने त्याने थंड पाण्याने बराच वेळ अशी आंघोळ केलेली आहे मनसोक्त. तर तुम्ही मागचे पण व्हिडिओ मुलांचे पाहिलेले असतील ऋग्वेद ऋषांचे. बाबाच्या घरी जेव्हा आम्ही जातो तेथे इथे अशीच मज्जा करतात.
इथं छान अशा कैऱ्या सुकायला टाकलेल्या आहेत, मस्त पाण्याने धुतल्यात पुसून आणि हा फॅनच्या हवेला इथं आता सुकायला टाकल्यात आणि आडकित्ता पण आणलाय. तर आम्ही आज फोडणार आहोत कैरी लोणच्यासाठी. खूप सुंदर असा परिसर आहे इथं, खूप सुंदर सुंदर असे बगीच्यामध्ये झाडंही लावलेले आहेत बहिणीने आणि रोहसिंग असल्यामुळं इथं मस्त मस्त घरं आहेत. तर आता मी वरचा पण बगीचा तुम्हाला थोडक्यात दाखवते आणि पूर्ण असा परिसर पण मी तुम्हाला दाखवते. तर आता सर्व आवरलेलं आहे, तर बहिणीचं चाललेलं आहे काहीतरी काम. तर अजून आता धुणं वाळू घालायचे आणि मग नंतर आम्ही कैऱ्या फोडायला लागणार आहोत. तर आता इथं ही दरवाजा बंद करूनच बसायचं आहे. आणि ऋग्वेद घेऊन गेलेला आहे बाबांना, तर त्याला स्पिनर आणायचं होतं खेळायला, तर स्पिनर आणण्यासाठी तो आता गावात घेऊन गेलेला आहे बाबांना. तर सकाळपासून त्याचं टुमटुम चालू होतं स्पिनर घेऊन या. आणि बहिणीने इथं घेतलेला आहे बोर, तर त्या बोरला खूप छान असं पाणी लागलं आहे, त्याच्यामध्ये मस्त मोटर पण टाकली. आणि ऋग्वेदचा सकाळी नाद होता मला थंड पाण्याने आंघोळ करायची, तर सकाळी त्याने थंड पाण्यानेच आंघोळ केलेली आहे आज. तर सगळेच लाड पोरांचे पुरवत असतात बाबा आज्या. तर चला आता तुम्हाला थोडा वरचा परिसर दाखवते, खूप सुंदर परिसर आहे इथं. आणि मग नंतर कैऱ्या फोडूया आपण लोणच्यासाठी. तर आज कैऱ्या फोडून आणि एक दिवस सुकायला ठेवणार आहोत आणि मग नंतर आपण करणार आहोत लोणचं.
सुंदर असं देवघर इथं करून घेतलेलं आहे, खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न. आणि दिवसभर श्री स्वामी समर्थ जप सुरू असतो, तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वाटतं.
तर इथं आता कपडे वाळू घालण्यासाठी आम्ही एकदम वर टेरेसवर आलो होतो. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा परिसर आहे, रोहसिंग आहे आणि खूप छान छान असे बंगलोज त्यांनी बनवलेले आहेत. तर सर्व सुखसुविधा या बंगल्यामध्ये आहेत. ऋग्वेद इथं स्पिनर घेऊन आला होता. तर ऋषांगला आणि ऋग्वेदला दोघांनाही त्याने स्पिनर आणले होते. तर आता खूपच बाबांमागं त्याने टुमटुम लावलेली होती. तर सकाळी सकाळी स्पिनर घेऊन आला आणि इथं नादी लागलेला आहे तो खेळायच्या. तर आम्ही आता फोडणार आहोत कैरी लोणच्यासाठी आणि लोणच्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे.
पद्धतीने आता आपल्याला ह्या कैऱ्या चांगल्या छान अशा बारीक बारीक फोडी करून फोडून घ्यायच्या आहेत आडकी त्याने. आणि मग नंतर याच्यातलं ही जी कोय आहे ही कोय पण काढायची आपल्याला.
तिची सुपारी करायची.
तर कोयची सुद्धा खूप छान सुपारी होती बरं का. तर ही कोय पूर्ण बाजूला काढून आहे ना आपण मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची आणि बारीक करून वाळायला घालायची. तर खूप छान सुपारी लागते कोयची सुद्धा. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या सगळ्या कैऱ्याची ना कोय बाजूला काढून घेऊ आणि हे असं मस्त असं लोणचं फॅनच्या हवेमध्ये आपण सुकायला टाकू.
तर बहिणीला इथं व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही, त्यामुळं मी तिला घेतलेलं नाही व्हिडिओमध्ये. आणि आपण जेव्हा लोणच्याच्या कैरीची निवड करतो ना तर साकं बांधलेलं कैरी आपल्याला लोणच्यासाठी पाहिजे, कारण आंबा जेव्हा पाडायला लागतो ना तर तेव्हाच ही कैरी आपण निवडायची आहे. आणि कैरी खाली पडलेली नसावी किंवा वाऱ्याने पडलेली नसावी, आपण हाताने तोडलेली कैरी लोणच्यासाठी वापरायची आहे. म्हणजे लोणचं 1-2 वर्ष छान असं टिकतं. तर आम्ही अशा पद्धतीने कैऱ्याची निवड केलेली होती आणि ह्या सगळ्या संपूर्ण 80 कैऱ्या होत्या. तर आता ह्या 80 कैऱ्याचं लोणचं आपण घालणार आहोत. तर आपल्या 80 कैऱ्या आहेत आणि याच्या कोया बऱ्याच निघालेल्या आहेत. तर आपण सुपारी बनवूया.
ही कोयाची सुपारी करायची आहे ना, तर कोयाच्या सुपारीला अशा पद्धतीने हे आता याचं काढून घ्यायचं सगळं. तर असा पापुत्रा असतो या कोयीला, असं पापुत्रा काढून घ्यायचं.
स्वच्छ करून घ्यायच्या. इकडं बघ, अशा पद्धतीने या कोयीला पापुद्रा असतो, तर हा पापुद्रा काढून घ्यायचा आणि अशा कोया एकदम स्वच्छ करून घ्यायच्या. सगळ्या कोया आता मी ह्या स्वच्छ करून घेते. आता झाल्यात बऱ्याच कैऱ्या फोडायच्या आमच्या. आणि आज तुम्हाला कैऱ्या सुकेपर्यंत मी तुम्हाला आता ही सुपारीच दाखवणार आहे आज. तर चला आता थोडंसं कैऱ्या फोडू लागते मी.
तर इथं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला आणि त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ.
याला छान अशी उकळी आली आणि याच्यात मीठ पण टाकलंय आपण आणि असे स्वच्छ करून घेतलेल्या कोया मस्त. आता ह्या कोया यामध्ये टाकून द्यायच्या.
तर आपल्याला ही कोय छान अशी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे, म्हणजे याचा तुरटपणा पूर्ण असा निघून जातो. तर मी थोडीशी कोय खाऊन पाहिली होती, तर हे कोयीमध्ये मीठ कमी झालेलं आहे. तर या कोयीमध्ये पुन्हा 2-3 चमचे मीठ टाकण्यात आलं. तर या सर्व कोयीला आम्ही जवळजवळ 5 चमचे मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे या कोयीचा तुरटपणा कमी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण 10-15 मिनटं कोय छान अशी शिजवून घ्यायची आणि खाऊन बघायची. तर खाल्ल्यानंतर आपल्याला कळतं ही कोय शिजली का नाही आणि खूप सुंदर अशी सुपारी तयार होते कोयीची. तर आम्ही अशा पद्धतीने ही कोय 10-15 मिनटं शिजवून घेतली आणि चाळणीमध्ये अशी काढून घेतलेली आहे. आता टेरेसवर जाऊन ही वाळू घालायची आहे.
पद्धतीने मस्त कैऱ्या आता फॅनखाली सुकायला घातल्या. तर आता एक दिवस आता पूर्ण ह्या कैऱ्या सुकून द्यायच्या आणि आपण आता जी सुपारी केलेली आहे ती उन्हामध्ये वाळायला टाकू.
रात्री खूप वेळ पाऊस चालू होता, तरीही इतकी उष्णता वाढलेली आहे. आणि इथं आता कोय वाळायला घातलेली आहे आणि आम्ही 2च तास झाले होतं, तर कपडे वाळायला टाकलेले होते, तर सगळे कपडे वाळलेले होते. तर आम्ही कपडेही खाली आणले आणि नंतर 4 वाजता आम्ही निघालेलो आहोत आता थोडंसं फिरायला. तर आम्ही डी मार्टमध्ये आलेलो आहोत, तर थोडीशी खरेदी पण करायची होती. तर चला आता तुम्हाला थोडंसं नगरचं डी मार्ट मी दाखवते. तर आम्ही जास्त काही खरेदी केलेली नाही, थोडीशी खरेदी केली. तर ऋग्वेदला खूप मजा वाटत होती हे ट्रॉली घेऊन पळायला. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत इथं दत्तगुरूंच्या मंदिरात. तर सर्वांनी दत्तगुरूंचं खूप छान असं दर्शन घेतलं. 7-7:30ची वेळ होती संध्याकाळची आणि सुंदर असं दर्शन आमचं दत्तगुरूंचं झालेलं आहे संध्याकाळच्या वेळेला.
दत्त मंदिरात आलेलो आहोत, इथं दर्शन झालंय आता संध्याकाळच्या वेळी दत्ताचं. खूप छान मंदिर आहे, तुम्हाला थोडंसं दाखवते जुन्या पद्धतीचं.
तुळशीचं बाग इथं.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजचा माझ्या बहिणीच्या घरचा हा दिवस दाखवलेला आहे. आणि आम्ही आता दिवसभर कैऱ्या सुकवून घेतलेल्या आहेत आणि उद्या घालणार आहोत कैरीचं लोणचं. तर तो व्हिडिओही नक्की बघा Kunku Tikali Kitchen या चॅनलवर.